नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळे तालुक्यातील नेर गावा येथील बाबुली या गावामधील प्रदीप श्रीराम पाटील यांनी आज जिल्हा अधिकारी व जिल्हा परिषद अधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी त्यांची प्रतिक्रिया.
पाटील, बांबुर्ले ग्रामपंचायत सदस्य. विषय: मौजे बांबुर्ले प्र नेर तालुका जिल्हा धुळे येथील ओघळ नियंत्रण दगडी बांध ग्राम रोजगार सेवक यांनी कामावर मयत कामगार दाखवून मयत कामगार दाखवून वरील विषयानुसार मौजे बांबुर्ले प्र नेर येथील ग्राम रोजगार सेवक समाधान त्र्यंबक पाटील यांनी मयत व्यक्ती सुपाबाई दगडू पाटील यांना कामावर दाखवून त्यांचे मस्टर काढण्यात आले आहे. मयताची तारीख सव्वीस सव्वीस चार असून संबंधित रोजगार सेवक समाधान त्र्यंबक पाटील यांनी हजेरी क्रमांक अकरा एक्केचाळीस असून दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार सोळा ते पाच चार पाच दोन हजार सोळा या दिवशी मयत सुपाबाई दगडू हे कामावर दाखवून त्यांचे मस्टर काढण्यात आले आहे.
चार चार पाच
यांच्यावर चौकशी करून फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा, नाहीतर नाही केला तर आम्ही पाच दहा दोन हजार रोजी आत्मदहन करण्यात येईल. यास प्रशासकीय प्रशासन जबाबदार राहील.
प्रदीप श्रीराम पाटील यांनी देखील यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितले.
वीस रोजी अनिकराव मारू भिल यांचं प्रधानमंत्री आवास योजनेत घर मंजूर झालं होतं. त्याचं पाया न करता त्याचे ब दोन हप्ते काढण्यात आले. परत परत रोजगार रोजगार हमीचे त्यांचे रोजगार सेवकाने स्वतःचे घरचे मजूर दाखवून सोळा ते सतरा हजार रुपये काढून घेतले.
रोजगार सेवक
तर लाभार्थ्याला याचा काही पत्ता लागलेला नाही. तरी संबंधित रोजगार सेवकावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी असे आज आम्ही निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आलो आहे.
येत आहे.
संबंधित व्यक्तीवर कारवाई झाली नाही तर आत्मदहनाचा इशारा यावेळी करण्यात आला. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.